हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे ताईंनो दोन दिवसाचे, तर दोन दिवसाचे आज एवढा काही व्हिडिओ शूट केलेला नाही, तर दोन दिवसाचे एकत्र व्हिडिओ ॲड केलेले आहेत. तर हे बघू शकता, हे शुक्रवारचं रुटीन आहे. दुपारचं सर्व काम वगैरे झालं होतं, केस धुवायचे होते, तर चहापत्तीचं पाणी मी ठेवलं होतं उकळण्यासाठी आणि हे खिचडी करायची आहे, तर साबुदाणा वगैरे भिजलेला आहे आणि हे गरम पाणी ठेवलेलं आहे डोकं धुण्यासाठी. आणि इथं लादी वगैरे पुसायची आहे, भरपूर असं वल्ल वगैरे झालेलं आहे, लादी वगैरे पुसायची आहे, कपडे वाळत घालायचे आहे आणि शुक्रवारचं दुपारचं रुटीन आहे. तर इथं बघू शकताय, पाऊस नाही आहे, पाऊस कमी झालेला आहे, बारीक बारीक पडत आहे, थोडा कमी झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडतात की नाही ते पण नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा मला बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे मी व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. तर हे चहापत्तीचं पाणी मी आटवून घेणार आहे, एक ग्लास टाकलं होतं ते आटवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये शॅम्पू टाकून डो केस धुणार आहे. आणि वांगे बघू शकता, तर हे संध्याकाळचं आहे, शुक्रवारचं संध्याकाळचं रुटीन आहे. तर हे बघू शकताय, फ्लावर बटाट्याची भाजी केलेली आहे आणि वांग बटाट्याचं कालवण, भात, चपाती असं हे संध्याकाळचं शुक्रवारचं रुटीन होतं. जास्त काही व्हिडिओ शूट नाही केलेला. इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. अद्रक वगैरे आणली होती ती मी धुवून ठेवली होती शुक्रवारी, धुवून पाणी पिऊन जास्त काही धुतली नव्हती, थोडीशी धुतली कारण माती भरपूर अशी होती, वल्ली अद्रक होती, तर जराशी धुवून माती वगैरे काढून मग प्लेटमध्ये काढून मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, कारण दुसऱ्या दिवशी मला अद्रक लसूणची पेस्ट करायची होती, एवढी अद्रक संपणार नव्हती, त्याच्यामुळे मी पेस्ट करून ठेवली. आणि हे लास्ट चपाती करत आहे, दोन चपात्या राहिलेल्या आहे, स्वयंपाक सर्व झाला आहे, तर चपात्या वगैरे करत आहे. तर तुम्हाला मी याच्यामध्ये शनिवारचा पण व्हिडिओ ॲड करणार आहे. तर हे बघू शकता, ह्या टिफिनच्या चपात्या आहेत चार, तर थोड्या मीडियम साईज असतात त्या. आणि मस्त असं वांग बटाट्याचं कालवण झालेलं आहे, घट्ट असं मस्त खूप भारी झालं होतं. आणि ही फ्लावर बटाट्याची भाजी, वाटाणे टाकायचे होते पण वाटाणे काल त्यांना म्हणजे शुक्रवारी वाटाणे भेटलेच नाही, मग त्याच्यामुळं फक्त फ्लावर बटाट्याची भाजी केली होती. टिफिन वगैरे पॅकिंग करायचे आहे. तर हा बघू शकताय, हा शनिवारचं रुटीन आहे संध्याकाळचं. तर इथं भात घातलेला आहे आणि इथं मसूरची डाळ शिजवलेली आहे कुकरमध्ये. तर इथं मसूरच्या डाळीचं वरण भात आणि मिक्स उसळची भाजी होती आणि चपात्या. तर हे सर्व मिक्स उसळ वगैरे धुवून घेतली, सर्व कांदा मिर टॅमॅटो वगैरे सर्व काढून घेतले. आणि इथं खाली बघू शकता किती पसारा आणि कचरा झाला आहे. तर वाटाणे आज भेटले होते, तर आज पण त्यांनी वाटाणे आणले होते, फ्लावर आणली होती आणि टमॅटो होते, ते टमॅटो, लिंबू आणि कोथिंबीर भरपूर अशी आणलेली. तर आज आणि वाटाणे सोलून ठेवले, फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. याच्यामध्ये कढीपत्ता काढून ठेवलेला आहे आणि इथं डाळीला फोडणी वगैरे करून दिलेली आहे. तर मी आता अद्रक लसूण पेस्ट पण स्वयंपाक झाल्यावर करून घेणार आहे. आणि ते बघू शकता मस्त अशी डाळीला फोडणी दिली आणि कोथिंबीर असल्यामुळे भर भरपूर अशी कोथिंबीर टाकली होती डाळीमध्ये, त्याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर आला होता डाळीला आणि खूप छान डाळ झाली होती. एकच शिट्टी करून मी शिजून घेतली होती. जास्त शिट्टी केल्यावर मग टेस्ट लागत नाही डाळीची, मसूरच्या डाळीची किंवा मुगाच्या डाळीची. एकच शिट्टी देते मी आणि कधी कधी ते टोपात शिजवते, पण आता टाईम नव्हता तेवढा, त्याच्यामुळं ना मी कुकरमध्ये शिट्टी दिली. आणि कोथिंबीर मी साफ करून थोडी त्यातले जे पाणी असतं ते सुकायला ठेवलेलं आहे. तर नंतर मी ह्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे कोथिंबीर आणि वरतून टिश्यू पेपर लावणार आहे. तर इथं पीठ वगैरे मळून घेते, चपात्या करायचे, ते बघू शकताय. इथं कोथिंबीर ठेवलेली आहे, सुकलेली आहे. तर इथं वरतून मी टिश्यू पेपर लावत आहे, कारण ते वरच्या झाकणाला जे पाणी सुटतं ना, तर ते पाणी कोथिंबीरमध्ये गेल्यावर कोथिंबीर लवकर खराब होते. असं टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपर लावल्यावरती ते पाणी जे असतं ते टिश्यू पेपर शोषून घेतं, त्याच्यामुळं कोथिंबीर जरा जास्त दिवस टिकते. तर इथं कढीपत्ता ठेवलेला आहे कागदामध्ये आणि त्या याच्यामध्ये कोथिंबीर ठेव ठेव एक वरचं झाकण आहे ते पुसून घेते, त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं भाजी वगैरे लवकर खराब होतात पाणी सुटल्यामुळं. तर ते वेळच्या वेळी झाकण काढ, ज्यावेळेस का झाकण काढू त्यावेळेस पुसून घ्यायचं असतं. आणि ते वाटाणे ठेवलेले आहेत, तर हे मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे वाटाण्याचा डब्बा. आणि हे बघू शकता किती पाव किलो अशी अद्रक आहे आणि घरामध्ये पण होती. ही वरची जी आहे ती घरामधली अद्रक आहे. तर पाव किलोच्या वर अद्रक होती. साल वगैरे काढून ती कमीच झाली. नंतर मी बारीक कट करून घेतली आणि लसूणसुद्धा सोलून घेतला. तर मी काय एवढा अंदाजाने घेतलं नाही, तरी पण माप घेतल्याच्या नंतर वाटीमध्ये तर एक वाटी अद्रक होती, अद्रक थोडी जास्त होती आणि एक वाटीला कमी थोडासा लसूण होता, लसूण भरपूर असा मोठा होता. तर मी सर्वांना वाटून घेतलं.
पाणी वगैरे न घालता वाटायचं आहे. आपल्याला जास्त पेस्ट करायची असेल तर पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. पाण्याऐवजी तुम्ही तेल ॲड करू शकता, जे आपलं स्वयंपाकातलं तेल असतं जेवणातलं ते तेल ॲड करू ॲड करू शकता, म्हणजे जेणेकरून पेस्ट जास्त दिवस टिकते. आणि तुम्हाला बर्फाच्या ह्याच्यामध्येच म्हणजेच फ्रीझरमध्येच ही पेस्ट ठेवायची असते, त्याच्यामुळे जास्त दिवस टिकते. ते बघू शकता मस्त अशी फाईन पेस्ट झालेली आहे, बारीक अशी. तर मी आता ना मोजून पण घेतलेले आहे. तर एक वाटी एक वाटी अद्रक, एक वाटी लसूण होता, तर एक वाटी ही अद्रक लसूण पेस्ट झालेली आहे. तुम्हाला दाखवते पुढं, ते बघू शकता एक वाटी झालेली आहे पेस्ट. ते आता मी या डब्यात भरून ठेवते पॅक बंद आणि फ्रीझरमध्ये ठेवत आहे. तर तुम्ही भाजी टाकाऐवजी थोडा वेळ काढून घेऊ शकता, नंतर यूज करायचे आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.